हाय नमस्कार, मी Manisha, Manisha kitchen and lifestyle तुमचं स्वागत आहे. आज बघा आपण मस्त अशी फिश करी, माशाची भाजी आणि मासे फ्राय असं करणार आहोत. हा बघा कोणता फिश आहे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासाठी बघा मी इथे हिरवं वाटण घेतलं आहे, त्याच्यामध्ये काही नाही, फक्त लसूण, कोथिंबीर, खोबरं आणि टॅमॅटो. माशाच्या भाजीत आम्ही आलं टाकत नाही, मासे फुटतात आणि सुके मसाले बघा. आता इथे मी कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी. कढई गरम झाली की आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. हे बघा मी दोन तीन पळी तेल टाकलेले आहे इथे. ह्याला थोडं माशाच्या भाजीला थोडंसं तेल जास्त टाकायचं म्हणजे चव पण छान येते. पण माशानुसार काही काही मासे तेल तेलकट मासे असतात त्यांना तेल कमी टाकायचं. आता इथे बघा यातले मी थोडे मासे फ्राय करणार आहे आणि थोडे भाजीमध्ये टाकणार आहे. आणि मग आपण इथे आता हे तेल गरम झाले की हे वाटण आपण त्यामध्ये टाकून घेऊया. सुक्कं मसाले, मीठ एवढंच, त्याच्या व्यतिरिक्त दुसरे कुठलेही मसाले आपण त्याच्यामध्ये टाकणार नाही आहोत. आता बघा कढई गरम झाली का, तेल गरम झाले का बघू. कढई तर गरम झालेली आहे, तेल गरम झाले का बघू आणि मग आपण हा मसाला त्यामध्ये टाकूया. बघा आता तेल गरम झालेलं आहे, आपण थोडंसं चेक करूया. थोडासा मसाला टाकून बघू. बघा मसाला आता त्याच्यामध्ये तडतडायला लागला आहे, त्याच्यामुळे तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यात टाकूया. बघा त्यामध्ये मसाला पडा ना, आता मी चमच्याने टाकून घेते. हां, आता बघा तेलात मी चांगलाच मसाला हा परतून घेणार आहे. त्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायची. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. आता बघा मी त्या मसाल्यामध्ये हळद टाकली, मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर थोडासा कलर येण्यासाठी आणि तिखट मिरची पावडर, मीठ, हे एवढंच आपण टाकणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त त्यात आपण काही टाकणार नाही. बघा थोडंसं मी पाणी टाकले म्हणजे मसाले शिजतात त्याच्यामध्ये. जे सुके मसाले असतात ते त्याच्यामध्ये चांगले शिजतात, त्याच्यामध्ये थोडंसंच पाणी टाकायचं आणि आता त्याला चांगलं परतून घ्यायचे. बघा त्याला कडेने तेल सुटले. आता आपण त्यामध्ये माशाचे डोके वगैरे टाकूया. शक्यतो रस्सा भाजी आम्ही डोक्याचीच करतो. आणि एक दोन पीस टाकूया जर लागले तर. आणि ते मसाल्यामध्ये सगळे चांगले डोके वगैरे परतून घेऊ, म्हणजे डोक्यांना चव येते आणि लागत नाही. मसाले लागल्यामुळे त्याला छान चव लागते. आता बघा त्याला चांगलं तेल सुटले. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकू. हे वाटणाचंच पाणी आहे मिक्सरच्या भांड्यातलं, ते पाणी टाकूया.
आणि तुम्हाला जसं आहे जसं पाहिजे म्हणजे जेवढी भाजी हवी त्यानुसार टाकायचं. शक्यतो माशाची भाजी पातळच छान लागते, त्याला टेस्ट येते. आता बघा इथे भाजी झालेली आहे, त्याच्यामध्ये अंडासुद्धा आहे बघा, ते सुद्धा मी तव्यात फ्राय करणार आहे. आता ह्या उरलेल्या माशांना तिखट मीठ वगैरे लावून घेऊया. थोडासा लिंबूही लावायचा. तिखट मीठ, काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे आणि ते मस्त त्याला कालवून घेऊ. तोपर्यंत भाजी उकळते आणि आता ह्याला लावून घेऊ. बघा भाजी चांगली उकळली. आता मी गॅस बारीक केलेला आहे म्हणजे त्याला छान अशी तर्री येते. आता हे मसाल्या माशांना मसाले लावून झालेले आहेत. तेलसुद्धा इथं गरम झालेले आहे तव्यामध्ये. बघा आता आपण तेलात सोडलेले आहेत मासे. मासे तडतड उडायला लागलेत बघा. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता मी सगळे तेलामध्ये मासे टाकून घेतलेले आणि आता आपण ते फ्राय करून घेऊ. तोपर्यंत बघा इथं भाजी मस्त शिजलेली, एकदम छान त्याला कट आलेला आहे. चवसुद्धा वास इतका सुंदर येतोय, चवसुद्धा छान आली असणार आहे. आणि इथे मासे फ्राय होतात. अशी आहे आपली आजची माशाची भाजी आणि मासे फ्राय. कसे झालेत नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.